नमस्कार सर्व शेळीपालक बंधू आणि भगिनींनो, स्वागत आहे आपल्या शेती आणि शेळीपालन या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं. मी आपला अजिनाथ पाटील आज एक नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये तुम्हाला एक विशेष माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ सर्वांनी नक्की बघा, पूर्ण लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करू शकता. तुम्ही थंबनेलवर वाचलंच असेल की बऱ्याच जणांचे शेळीपालन व्यवसाय हा बंद पडतोय, तर त्याचे काही कारणं असतील किंवा आहेत, भरपूर कारणं राहतात शेळीपालनाला बंद पडण्याचे. तर का बंद पडतायत आणि शेळीपालनाला लोक दोष देत आहेत, तर शेळीपालन नको त्यांचे, म्हणजे त्यांचं निगेटिव्ह माइंड माइंडसेट होऊन जातोय. तर नक्की या व्हिडिओमधून तुम्हाला माहिती सांगेल आणि त्यांच्या ज्या चुका आहे किंवा काय चुकलं तिथे तर त्यातून तुम्हाला समजेल आणि तुम्ही त्यातून बघा की आपलं शेळीपालन का बंद पडतंय किंवा काय प्रॉब्लेम झाला आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर शेळीपालक बंधूंनो, जर जे नवीन शेळीपालन करतायत ना, तर त्यांचं शेळीपालन दोन चार महिन्यात सहा महिन्यात का बंद पडतंय, का ते शेळीपालनाला दोष देत आहेत? कारण त्या शेळी शेळ्यांची काही चुकी नसते, बकऱ्यांची थोडी चुकी राहते. त्यांना थोडी बोलता येणार आहे की की त्या थोडी सांगणार तुम्हाला की मला हा प्रॉब्लेम आहे, हा आजार आहे, मला हा त्रास आहे म्हणून. तर आपल्याला तसं काही नसतं मित्रांनो, शेळ्यांना किंवा शेळीपालनाला दोष देऊन काही फायदा नाही आहे. कारण आपण आपल्या चुका शोधायच्या असतात, आपलं चुकलं कुठं हे शोधायचं असतं, तेव्हा शेळीपालनात तुम्ही सक्सेस होऊ शकतात. ते आपलं काय झालं आहे, आपण काहीच त्यांच्यावर लक्ष देत नाही, आपलं कुठं चुकतंय ते आपण बघत नाही आणि शेळीपालनाला दोष देतोय की शेळीपालन चुकीचं आहे, त्यात काही फायदा नाही, परवडत नाही, असल्या काही गोष्टी. आणि बरेच जण परत आपल्याला दुसरे सांगणारे राहतात ते परवडत नाही, त्यामुळं आपण अजून आपला माइंडसेट निगेटिव्ह होऊन जातो आणि आपण शेळीपालनाला दोष देतो. तर आपण त्यातली काही थोडेफार कारणं बघूयात, त्यातले आपण कुठे चुकतोय हे सर्वांच्या लक्षात आलं पाहिजे, सर्वांनी चुका सुधारायला पाहिजे, तेव्हाच आपण शेळीपालनात सक्सेस होऊ. तर मित्रांनो, आपण जर नवीन शेळीपालन सुरू करतायत तर आपण बाजारात जातोय, उठतोय, जातोय बाजारातून शेळ्या घेऊन येतोय, तिथंच आपलं एक मिस्टेक होती, ती सर्वांनी लक्ष द्या, लक्षात द्यायला पाहिजे त्या चुकाकडं, आपण तिथे काय चुकतोय. कारण आपण काय करतोय, बाजारात जातोय, बाजारातून व्यापारी तर आपल्याला लुटायलाच बसलेला असतो, त्याला आपल्यासारखे गिराईक नवीन पाहिजेच, तर तो आपल्या माती मारून देतोय शेळ्या कशा पण असल्या तर माती मारून देते. तर आपण तसं न करता आपण एक अनुभवी माणूस सोबत न्यायचा बाजारात आणि शेळ्या व्यवस्थित बघून जर घेतली ना, की समजा एखादी शेळी आजारी असेल, कोणत्या कोणत्या एखाद्या शेळीला पायात किंवा तिला सडाचा प्रॉब्लेम असू शकतो, तर ते शेळीची पूर्ण आपल्याला तिचे आजार वगैरे शेळीचं व्यवस्थित आहे का, क्लिअर आहे, तंदुरुस्त आहे, ती जर बघितली आपण शेळी तर तेव्हाच निवडायची. कारण जो व्यापारी राहतो विकणारा तो कधीच सांगत नाही की माझी शेळी आजारी आहे म्हणून. त्याला ती शेळी विकायचीच असते, त्याला तो पैसा कमवायचा असतो. त्यामुळं त्या व्यापाऱ्याच्या बोलण्यावर आपण भरोसा कधीच ठेवायचा नाही. आपण एक स्वतः अनुभव घ्यायचा किंवा अनुभवी माणूस न्यायचा सोबत आणि शेळी पूर्ण चेक करायची, तिचं कास, दात, डोळे, अजून शिंग, हात, पाय, हात म्हणतो पाय, सर्व व्यवस्थित करायचे. आणि नंतर आपण ती शेळी खरेदी करायची, व्यवस्थित खरेदी करायची, जास्त महाग पण लागली नाही पाहिजे तेव्हाच ती खरेदी करायची. आणि तिथून आपला एक पॉईंट झाला हा, कारण आपलं चुकतं की ते आपण शेळी जातोय, घेतोय, डायरेक्ट घरी आणतोय, तर तसं न करता शेळीची पूर्ण बाजारातच खात्री करून घ्यायची. आणि शक्यतो बाजारातून शेळ्या आणल्यापेक्षा आपल्या आसपासच्या शे शेळ्या निवडायच्या कधी पण, आपल्या आसपासच्या शेळ्या आपल्याला माहीत राहतात, त्या शेळ्या निवडायच्या. तर दुसरी गोष्ट म्हणजे आपण शेळ्या घरी आणतोय तर घरी आणल्या आणल्या काय होतं माहिती आहे का, आपण जर अनु नवीन असाल आणि शेळ्या घरी आणल्या तर आपण डायरेक्ट त्यांना बांधून टाकतो एकत्रच, आपण बघतच नाही त्यांना काय आजार आहे काय नाही. घरी आणल्यावर आपले को गोठा व्यवस्थित साफ करायला पाहिजे तर तो केला जात नाही आणि शेळ्या व्यव डायरेक्ट बांधल्या जातात. तर बाहेर बाजारून शेळ्या आणल्यावर त्यांना ते वातावरण सूट होत नाही. नवीन वातावरणात शेळी आली तर ती लवकर ॲडजस्ट होत नाही आणि सेट पण होत नाही. हा दुसरा एक मुद्दा राहतो शेळीपालनात, तर तो पण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि जर एखादी आपण समजा जास्त तर बंदिस्त शेळीपालनात असे प्रॉब्लेम होतात. काय होतं, लोक बाहेरून शेळ्या आणतात तर बंदिस्त करतात, डायरेक्ट बंदिस्त केल्यावर शेळी खराब होते. कारण फिरस्ती शेळी बंदिस्त कधीच लवकर होत नसते, खूप त्रास देते, खूप परेशानी करते. त्यामुळं जर आपण बंदिस्त शेळीपालन करत असाल तर बंदिस्त शेळीपालनाच्या गोट फार्ममधूनच आपण शेळ्या निवडायला पाहिजे कधी पण, कारण त्या बंदिस्त त्यांना सवय राहते बंदिस्त राहण्याची किंवा आतल्या आत गोठ्यामध्ये राहण्याची सवय राहते, तर त्या शेळ्या निवडायच्या. बंदिस्त फिरस्ती शेळी जर बंदिस्त कराल तर ती बंदिस्त झाल्यावर तिला आजारपण आणि खराब पण तर होतेच. खराब बंदिस्त झाल्यावर शेळी खराब राहते, कारण तिला फिरण्याची सवय राहते. हा एक दुसरा मुद्दा. आणि आपण काय करतोय का, शेळी आजारी असली तर त्या एकत्रच बांधतो. बंदिस्त शेळी पालनात जर जर समजा एखादी शेळी आजारी असली तर तिला अलग एक व्यवस्थित अलग त्या शेळ्यांपासून अलग करायला पाहिजे, व्यवस्थित तिला ट्रीटमेंट तीच तिची वेगळी द्यायला पाहिजे. कारण एकत्रच पाणी, एकत्रच सगळं खाद्य, त्या गोष्टी टाळायला पाहिजे, जेणेकरून बाकी शेळ्यांना त्यांचं इन्फेक्शन होणार नाही आणि बाकी शेळ्या पण आजारी पडणार नाही. तर हे एक मुद्दे लक्षात घ्यायला पाहिजे शेळीपालनात. उगाच शेळ्यांना दोष देऊन काही फायदा नाही, आपलं चुकतं याच गोष्टी चुकतायत, आपण आपलं नियोजन व्यवस्थित राहत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे शेळ्या आपण आणल्यावर काय करतो, त्यांना स्वच्छ करत नाही किंवा जशा आणल्या तशाच बांधतो. त्यांना आपण हिरवा चारा टाकतो. आपण शेळ्या जर आणल्या बाहेरून तर त्यांना आपण सुका चारा सात आठ दिवस सुका चारा दिला पाहिजे कंटिन्यू, कारण त्यांना आपल्याला माहीत नसतं त्या त्या कोणत्या वातावरणात आणि त्या काय खात्या म्हणून. आपल्या वातावरणात त्यांना सेट करायचं असेल तर त्यांची योग्य काळजी घेणं खूप आवश्यक राहतं, जेणेकरून त्या शेळ्या आजारी पडणार नाही आणि किंवा त्यांची मरतूक होणार नाही. शेळ्यांची मरतूक नाही झाली समजा तर आपण शेळीपालन हे आपलं फायद्यातच जाणार आणि सक्सेस होणार शेळीपालनात. तर हे मुद्दे राहतात मित्रांनो. शेळीपालनाला दोष देऊ नका. शेळीपालन व्यवस्थित करायचं असेल तर आपल्याच वातावरणातल्या शेळ्या निवडा आणि त्यांची योग्य काळजी घ्या. आपलं व्यवस्थापन नीट नेटकं करा, जेणेकरून आपलाच त्यात फायदा होईल. शेळ्या आजारी पडणार नाही, मरतूक होणार नाही. या चुका जर तुम्ही टाळल्या समजा तर खूप फायदा तर शेळीपालन राहतं. तर चुकीचा गैरसमज न करता शेळीपालनात आपण योग्य शेळ्या शेळ्या निवडाव्या. आपलं व्यवस्थापन अचूक पाहिजे, आपलं लक्ष पण अचूक पाहिजे. कारण बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, आपण बंदिस्त शेळीपालन करायला जातो किंवा शेळीपालन फिरस्ती असो का बंदिस्त असो किंवा अर्धबंदिस्त असो, तर आपण जेव्हा शेळीपालन करतो तर आपण लोकांच्या भरोश्यावर करण्याचा प्रयत्न करतोय. आपण एखादा रोजदार किंवा एक माणूस ठेवतो कामाला तिथं आणि आपला व्यवसाय सुरू राहतो. प्रत्यक्ष लक्ष द्यायचं, प्रत्यक्ष शेळ्या निवडायला जायचं, मग प्रत्यक्ष त्या शेळ्यांकडे लक्ष द्यायचं असतं. लोकांच्या भरोश्यावर शेळीपालन करता ये करायचं असेल तर शेळीपालन नाही केलं तर कधी पण चांगलं. तर बघा मित्रांनो, अजून आपला दुसरा पॉईंट म्हणजे दुसरा पॉईंट आपल्याला शेळ्यांची निवड करता आली पाहिजे. शेळ्यांची निवड कशी कराल ते पण आपल्याला जमलं पाहिजे. कारण आपण जायचं, उठून आणायचं, शेळ्या कशा पण आणायच्या, हे असले कामं कधीच करायचे नसतात. तर शेळीपालक जे नवीन करतायत तर शेळीपालनाला दोष देऊ नका. आपलंच चुकतंय, आपण शेळीपालनाला दोष देतोय. तर पण आपल्या चुका करणं टाळा आणि शेळीपालन सक्सेस करा. उगाच शेळ्यांना नावं ठेवण्यात काही अर्थ नाही. प्रत्येक शेळी ही चांगलीच राहते. किंवा आपण म्हणतोय ना जातीवंत शेळीपालन करायचं, जातीवंत शेळीपालन करायचं, डायरेक्ट जातीवंतच्या मागं नाही लागायचं. आपल्याच वातावरणातल्या गावरान किंवा आपल्या वातावरणात ज्या शेड झालेल्या आहे कोणत्या पण जातीच्या असो, त्याच शेळ्या निवडायच्या आणि आपल्या गोठ्यामध्ये आणायच्या आणि आपण सुरू करायचा व्यवसाय. याच कारणांमुळे आपला शेळीपालन व्यवसाय हा बंद पडतोय. तर हेच कारणं मेन मुद्द्याची ही कारणं आहे. तर ज्याचं ज्याचं शेळीपालन बंद पडतंय किंवा क काही प्रॉब्लेम असेल तर व्हिडिओ नक्की बघा आणि त्यातले आपले कारणं कोणते आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा, कारण जेणेकरून लोकांना पण याचा फायदा होईल. लाईक करायला विसरू नका, जेणेकरून इतरांना पण आपला व्हिडिओ नक्कीच पोहोचेल आणि त्यांचा फायदा होईल. एक लाईकमुळे काय होतं माहिती आहे का, आपल्याला पण प्रोत्साहन भेटतं नवीन नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी. तर व्हिडिओ नक्की शेअर करू शकता, लाईक करा. धन्यवाद. भेटू परत आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या शेळ्यांची आणि तुमची पण. धन्यवाद.